नमस्कार मित्रांनो, Marathi Mahiti Kendra या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सर्वप्रथम आपण आमच्या Marathi Mahiti Kendra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे येणारे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सहजपणे पोहोचतील. आज आपण बघणार आहोत शेतकरी उत्पादक कंपनी ही स्थापन कशी करायची किंवा त्याच्याबद्दल आपण सर्व माहिती बघणार आहोत. आज शेतकरी उत्पादन कंपनी स्थापन कशी करायची, तिच्यासाठी आपले क्रायटेरिया काय काय आहे, गव्हर्नमेंटचे नियम काय आहे, ते शेतकरी कंपनी थ्रू आपण काय काय कामे करू शकतो, हे सर्व आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी उत्पादक कंपनी म्हणजे Farmers Producer Company. तर या कंपनीबद्दल आज आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तर शेतकरी उत्पादक कंपनी म्हणजे काय? तर शेतकरी उत्पादक कंपनी, Farmer Producer Company हे कंपनीचे एक कायदेशीर स्वरूप असून तिची कंपनी कायदा 1956 व 2013 नुसार नोंदणी होते. शेतकरी उत्पादक कंपनी ही अशी एक संस्था आहे ज्यामध्ये कायद्यानुसार केवळ शेतकरी हेच या कंपनीचे सभासद असू शकतात आणि शेतकरी सभासद स्वतःच या कंपनीचे व्यवस्थापन करतात. शेतकरी उत्पादक कंपनीच्या संकल्पनेमध्ये विविध प्रकारचे शेतकरी उत्पादक, लहान आणि किरकोळ शेतकऱ्यांचे गट, समूह एकत्रित आणले जातात. परिणामी अनेक आव्हाने एकत्रितपणे सोडवले जाऊ शकतात. तसेच सदर शेतकरी उत्पादक कंपनीमार्फत एक प्रभावी संघटन तयार करणे, जसे की गुंतवणूक करणे, नवीन तंत्रज्ञान अद्ययावत करणे, नवीन बाजारपेठ निर्माण करणे, तसेच तयार असलेल्या बाजारपेठेत सुधारित प्रवेश करणे, विविध शेती पिकांचे उत्पादन घेणे, तसेच उत्पादित मालावर प्रक्रिया करून विविध प्रकारचे बाय प्रोडक्ट बनवणे, कंपनीमार्फत खरेदी विक्री केंद्र उभारणे, मालाची प्रतवारी करून वर्गीकरण किंवा मालाची श्रेणी ठरवणे, मालाची बाजारपेठेमध्ये मार्केटिंग करणे, कंपनी सदस्यांनी उत्पादित केलेला माल कंपनीच्या नावाने ब्रँडिंग करणे, सदस्यांचे प्राथमिक उत्पादन निर्यात करणे किंवा वस्तू किंवा सेवा आयात करणे हे शेतकरी उत्पादक कंपनी करू शकते. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत शेतकरी उत्पादक कंपनीची मुख्य वैशिष्ट्ये. तर शेतकरी उत्पादक कंपनीची मुख्य वैशिष्ट्ये आहे, केवळ शेतकरी हेच या कंपनीचे सदस्य असू शकतात. शेतकरी उत्पादक कंपनीमध्ये भारतातील कुठलाही शेतकरी सभासद म्हणून घेतला जाऊ शकतो. त्यानंतर शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या सभासदांचं दायित्व हे मर्यादित स्वरूपाचं असतं. त्याच्यानंतर शेतकरी उत्पादक कंपन्यांचं अस्तित्व हे शाश्वत स्वरूपाचं असतं.
त्यानंतर शेतकरी उत्पादक कंपनी ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी मानली जाते. सदस्यांच्या संख्येसाठी कमाल मर्यादा नाही. त्यानंतर भाग भांडवलामध्ये केवळ समभागांचाच समावेश होतो. सदस्य स्वतःचे समभाग सार्वजनिकरित्या विकू शकत नाही, तर ते स्वतःचे समभाग केवळ हस्तांतरित करू शकतात. त्याच्यानंतर प्रत्येक सदस्यासाठी एकच मत असते. प्रत्येक वर्षी कंपनीचा नफा हा फक्त शेतकऱ्यांमध्येच वाटला जातो किंवा कंपनीच्या विकासासाठीच वापरला जातो. शेतकरी उत्पादक कंपनीमध्ये संचालकपदी नियुक्ती करावयाची असल्यास त्याची नियुक्ती ही कायद्याच्या नियमावलीनुसारच होते. त्यानंतर आपण बघणार आहोत उत्पादक कंपनी नोंदणीसाठी किमान आवश्यकता काय असते. त्यानंतर किमान 10 शेतकरी सभासद आवश्यक आहे. शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन करण्यासाठी कमीत कमी 10 शेतकरी सभासद आवश्यक आहे. त्यानंतर 10 सदस्यांमधील किमान 5 संचालक असणे आवश्यक आहे. म्हणजे 10 सभासद जर असतील तर त्यातून किमान 5 संचालक असणे आवश्यक आहे. त्यानंतर प्रत्येक सदस्याचा सातबारा उतारा व शेतकरी असल्याचा दाखला आवश्यक आहे. त्यानंतर प्रत्येक सदस्याचे कायदेशीर दस्तावेज आणि इतर कागदपत्रांची पूर्तता आवश्यक आहे. कंपनी नोंदणीसाठी आवश्यक असणारे 10 सभासद हे एका कुटुंबातील, एका गावातील, एका तालुक्यातील, एका जिल्ह्यातील, एका राज्यातील किंवा देशातील कुठल्याही शहरातील किंवा राज्यातील असू शकतात. ज्या व्यक्तीला कंपनीमध्ये संचालक किंवा सभासद म्हणून घ्यायचं आहे त्या व्यक्तीच्या नावे किंवा कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीच्या नावे सातबारा उतारा असणे आवश्यक आहे. सभासद किंवा संचालकांच्या नावे किंवा कुटुंबातील इतर व्यक्तीच्या नावे किती क्षेत्र असावे हे विचारात घेतले जात नाही. त्यानंतर संचालक किंवा सभासद होण्यासाठी किमान वय 18 वर्षे पूर्ण असावे लागते. त्यानंतर शेतकरी उत्पादक कंपन्यांना मिळणारे विविध फायदे व योजना. त्यानंतर शेतकरी उत्पादक कंपनीला तिच्या होणाऱ्या नफ्यावर आयकर सवलत मिळते. सन 2019-20च्या बजेटमध्ये ऑपरेशन ग्रीनला मंजुरी आहे. शेतकरी उत्पादक कंपन्यांना जास्तीत जास्त कर्ज मिळण्यामध्ये सुलभता आहे. त्यानंतर नाबार्डकडून सवलतीच्या दरात कर्ज उपलब्धता तसेच विविध प्रकल्पांना अनुदानही मिळते. त्यानंतर नाबार्डच्या प्रोड्युसर ऑर्गनायझेशन डेव्हलपमेंट फंड तर्फे विविध प्रकारचे कर्ज उपलब्ध होतात. त्यानंतर कर्जावरील व्याज दर दुसऱ्या कंपन्यांच्या तुलनेत कमी आहे. त्यानंतर सहकारी संस्थांना दिल्या जाणाऱ्या विविध योजना उत्पादक कंपन्यांना सुद्धा दिल्या जातात. समूह शेती तसेच समूह शेतीला लागणारे तंत्रज्ञान अगदी सुलभतेने उपलब्ध करून दिले जाईल. त्यानंतर राज्य आणि केंद्र सरकारतर्फे अनेक प्रकल्प आणि योजना उत्पादक कंपन्यांसाठी सुरू करण्यात येत आहेत किंवा येणार आहेत. त्यानंतर शेतकरी उत्पादक कंपनी स्वतः किंवा सरकारच्या मदतीने खरेदी विक्री केंद्र चालू करू शकते. सामूहिकरित्या शेतीचे उत्पादन व उत्पादकता वाढवून बाजारात थेट शेतमाल विकून जास्तीचा नफा मिळवता येतो. शेतकरी उत्पादक कंपन्या स्वतःच्या नावाने कृषी सेवा केंद्रही उभारू शकतात किंवा कंपनीच्या सभासदांना सवलतीच्या दरात बी बियाणे, खते, औषधे व शेती उपयोगी अवजारे उपलब्ध करून देऊ शकतात. त्यानंतर इक्विटी ग्रँट योजना SFAC Delhi या संस्थेकडून उत्पादक कंपन्यांना 15 लाख रुपयापर्यंत इक्विटी ग्रँट दिली जाते. त्यानंतर क्रेडिट गॅरंटी फंड SFAC Delhi या संस्थेकडून उत्पादक कंपन्यांना त्यांच्या प्रोजेक्टच्या 85% किंवा जास्तीत जास्त 1 कोटी रुपयापर्यंतचे कर्ज विनातारण व कमी व्याजदरात दिले जाते. त्यानंतर अवजारे व बँका. महाराष्ट्र राज्यात अनेक अवजारे बँका सुरू झालेल्या असून उत्पादक कंपन्यांना विविध प्रकारचे अवजारे आणि यंत्र सामग्री भाडे तत्वावर किंवा सुलभ हप्त्याने दिले जातात. त्यानंतर स्मार्ट प्रकल्प. जागतिक बँक आणि राज्य सरकार यांच्या संयुक्त माध्यमाने राज्यातील 10,000 गावांमध्ये State of Maharashtra Agri Business and Rural Transformation SMART ही महत्वाकांक्षी योजना सुरू करण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत शेतकरी उत्पादक कंपन्यांना विविध प्रोजेक्ट दिले जाणार आहेत. त्यानंतर विनाव्याजी विनातारण प्रकल्प कर्ज. शेतकरी उत्पादक कंपन्यांना अण्णासाहेब पाटील आर्थिक महाविकास महामंडळातर्फे 10 लाख रुपये विनातारण बिनव्याजी प्रकल्प कर्ज दिले जात आहे किंवा दिले जाणार आहे. त्यानंतर शेतकरी उत्पादक कंपनी करण्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे. तर हा सर्वात मोठा प्रश्न आहे. शेतकरी उत्पादक कंपन्यांना कंपनी स्थापन करण्यासाठी डॉक्युमेंट काय काय लागतील किंवा आवश्यक कागदपत्रे काय काय लागतील? तर प्रत्येक संचालक आणि सभासदाचे स्वतः प्रमाणित केलेले पॅन कार्ड आणि आधार कार्ड कंपल्सरी एक एक प्रतिमध्ये. त्यानंतर प्रत्येक संचालक आणि सभासदाचे स्वतः प्रमाणित केलेले ओळखपत्र फॉर ID proof, पुढीलपैकी कोणतेही एक, म्हणजे तीनपैकी कोणतेही एक, मतदान कार्ड, ड्रायव्हिंग लायसन आणि पासपोर्ट. त्यानंतर प्रत्येक संचालक आणि सभासदाचा स्वतः प्रमाणित केलेला 2 महिन्याच्या आतील रहिवासी पुरावा फॉर ॲड्रेस प्रूफ, चालू वीज बिल, चालू बँक स्टेटमेंट किंवा चालू मोबाईल बिल. नंतर प्रत्येक संचालक आणि सभासदाचा शेतकरी असल्याच्या पुराव्यासाठी तलाट्याच्या सही शिक्क्यासह सातबारा उतारा आणि तहसीलदाराच्या सही शिक्क्यासह शेतकरी असल्याचा दाखला किंवा सातबारा उतारा सभासदाच्या स्वतःच्या नावावर नसेल तर कुटुंबातील व्यक्तीचा सातबारा उतारा आणि तलाठीच्या सही शिक्क्यासह Farmer सर्टिफिकेट सोबत जोडल्याप्रमाणे किंवा तहसीलदाराच्या सही शिक्क्यासह शेतकरी असल्याचा दाखला. सर्व संचालक आणि सभासदांचे शेतकरी असल्याचे तालुका कृषी अधिकाऱ्याच्या सही शिक्क्यासह एकत्रित प्रमाणपत्र, तलाठ्याच्या सही शिक्क्यासह सातबारा उतारा तसेच मुद्दा नंबर 4, 5, 6 मधील कोणतेही एक सर्टिफिकेट आवश्यक. त्यानंतर प्रत्येक संचालक आणि सभासदांचा रंगीत पासपोर्ट आकाराचा फोटो. त्यानंतर प्रस्तावित कंपनीसाठी योग्य नावे, म्हणजे आपल्याला जी कंपनी स्थापन करायची त्यासाठी आपल्याला योग्य नावं शोधून ठेवायची, 4-5 कमीत कमी नावे शोधून ठेवावी, म्हणजे कॉपीराईटचा इश्यू येत नाही. कंपनीच्या प्रस्तावित कार्यालयाचे चालू वीज बिल आणि ऑफिस मालकाचे ना हरकत प्रमाणपत्र. त्यानंतर संचालक आणि सभासदांचा मोबाईल नंबर, ईमेल ID, शैक्षणिक पात्रता, जन्माचे ठिकाण आणि शेअर्स रक्कम. त्यानंतर कंपनीचा प्रस्तावित व्यवसाय वर दिलेली सर्व. तर तुम्हाला कोणाला शेतकरी कंपनी स्थापन करायची असेल तर तुम्ही आमच्या व्यवसाय सुविधा केंद्राला व्यवसाय सुविधा केंद्रामध्ये कॉन्टॅक्ट करू शकता किंवा कुणाकडूनही तुम्ही कंपनी स्थापन करू शकता. तर व्यवसाय सुविधा केंद्राचे मोबाईल नंबर इथे पण आहे आणि मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये पण देणार आहे. त्यानंतर शेतकरी उत्पादक कंपनीमार्फत केले जाणारे विविध व्यवसाय. शेतीतून निघणाऱ्या मालाची प्रत्यक्ष खरेदी व विक्री. शेतकरी उत्पादक कंपनीमार्फत शेतकऱ्यांचा माल प्रत्यक्ष खरेदी व विक्री केला जाऊ शकतो. जसे की पिकवलेला भाजीपाला, फळे, कडधान्य, धान्य व इतर माल बाजारामध्ये प्रत्यक्ष विकणे, त्यासाठी विविध प्रकारचे स्टॉल लावणे, इतर कंपन्यांशी करार करून त्यांना माल पुरवणे, आठवडे बाजार भरवणे, तसेच शेतीमाल परदेशात निर्यात करणे इत्यादी. त्यानंतर शेतीतून निघणाऱ्या मालावर प्रक्रिया उद्योग उभारणे. त्यानंतर शेतकरी उत्पादक कंपनीमार्फत शेतीतून निघणाऱ्या विविध मालावर प्रक्रिया उद्योग उभे केले जाऊ शकतात. शेतीतून निघणाऱ्या मालावर प्रक्रिया करून वेगवेगळे प्रोडक्ट बनविणे, ते प्रोडक्ट राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत त्याची विक्री करणे. त्यानंतर शेती व शेतीपूरक व्यवसाय. शेतकरी उत्पादक कंपनीमार्फत ज्या प्रकारे शेतीतून निघणाऱ्या मालाची प्रत्यक्ष खरेदी व विक्री केली जाते किंवा शेतीतून निघणाऱ्या मालावर प्रक्रिया उद्योग केले जातात, तसेच या कंपनीमार्फत शेतीपूरक वेगवेगळे व्यवसाय केले जातात. जसे की दुग्ध व्यवसाय असेल, शेळीपालन असेल, मत्स्य शेती असेल, रेशीम शेती असेल, मधमाशी पालन असेल किंवा इतर जे शेतीपूरक व्यवसाय आहेत ते सर्व आपण शेतकरी उत्पादक कंपनीमार्फत करू शकतो. त्यानंतर कृषी सेवा केंद्र उभारणे. शेतकरी उत्पादक कंपनीमार्फत कृषी सेवा केंद्र उभारले जातात. कंपनीमार्फत सभासदांना योग्य किमतीमध्ये खते, बी बियाणे, औषधे उपलब्ध केले जातात. या संकल्पनेतून शेतकऱ्यांना पिकावर होणाऱ्या खर्चात कपात होण्यास मदत होते. त्यानंतर कंपनीची नोंदणी प्रक्रिया आपण जाणून घेऊया. कंपनीच्या नोंदणी प्रक्रियेसाठी आपल्याला सभासदांच्या डिजिटल सिग्नेचर काढावं लागतात, DSC. त्यानंतर संचालकांचे DIN number काढावे लागतात. कंपनीच्या नावाची नोंदणी करावी लागते. त्यानंतर घटनात्मक नियमावली बनवली जाते. आपल्या कंपनीची एक नियमावली बनवली, घटनापत्रक आणि नियमावली बनवावी लागते. त्यानंतर कंपनी नोंदणी फॉर्म भरणे व अपलोड करणे. कंपनी नोंदणी फॉर्म हा ऑनलाईन भरला जातो व अपलोड केला जातो. त्यानंतर कंपनी नोंदणी प्रमाणपत्र मिळवणे. त्यानंतर कंपनीचे पॅन कार्ड व टॅन नंबर काढणे. त्यानंतर कंपनीचे PF, PT आणि ESIC साठी नोंद करणे. कंपनीचे बँक खाते उघडण्यासाठी पूर्तता करणे. त्यानंतर कंपनी नोंदणी करतेवेळी 10 सभासदांमध्ये समभाग वाटून घेतले जातात, पाहिजे ते पेड अप कॅपिटल स्वरूपात असतात. तसेच नोंदणी करतेवेळी ऑथोराइज कॅपिटल घटनापत्रकात नमूद करून त्यावर स्टॅम्प ड्युटी भरावी लागते. शेतकरी उत्पादक कंपन्यांना लागणारे आवश्यक परवाने आपण बघूया. पहिला परवाना म्हणजे लागतो आयात निर्यात. जर आपल्याला माल इम्पोर्ट एक्सपोर्ट करायचा असेल तर त्यासाठी आयात निर्यात परवाना म्हणजे IEC code, import export code लागतो. त्यानंतर डायरेक्ट मार्केटिंग लायसन DML हे पण लागतं. त्यानंतर फूड लायसन, त्यानंतर GST registration महत्त्वाचं आहे. त्यानंतर अपेडा लायसन आणि त्यानंतर सेंद्रिय शेती प्रमाणीकरण ऑर्गॅनिक सर्टिफिकेशन एक महत्त्वाचं आहे. त्यानंतर शेतकरी उत्पादक कंपनीसाठी वर दिलेले परवाने हे आवश्यक असतात. ज्यावेळेस या परवान्याची गरज पडेल तेव्हा ते काढणे हे कंपनीला फायदेशीर ठरते.
कंपनी ज्या क्षेत्रात किंवा व्यवसायात काम करते त्या निगडीत इतर परवाने कंपनीने काढणे आवश्यक असते. त्यानंतर कंपनी नोंदणी झाल्यानंतर आपल्याला कायदेशीर काय काय बाबी करायच्या असतात त्या बघूया आपण. त्यानंतर आपल्याला प्रथम एक ऑडिटर नेमणूक करावा लागतो. त्यानंतर form 20A commencement of business ROC दाखल करणे. त्यानंतर फॉर्म DIR 3 KYC कंपनीच्या सर्व संचालकांचे डीन KYC ROC दाखल करणे. कंपनीचे प्रत्येक वर्षी नेमणूक केलेल्या ऑडिटरकडून ऑडिट करणे. त्यानंतर इन्कम टॅक्स रिटर्न दाखल करणे. त्यानंतर कंपनीचे ऑडिट रिपोर्ट व इतर कायदेशीर बाबी ROC दाखल करणे. कंपनीला वेळोवेळी करावा लागणारे इतर कायदेशीर कामकाज वेळेत दाखल करणे. कामकाज संबंधित वेगवेगळ्या खात्याला आवश्यक दस्तावेज सादर करणे. तर अशा प्रकारे आज आपण शेतकरी उत्पादक कंपनीसाठी कंपनी स्थापन करण्यापासून तर कंपनी स्थापन केल्यानंतर आपल्याला काय काय सरकारी कायदेशीर बाबी कराव्या लागतात ते सर्व बघितलेले आहे. तर कोणाला याबाबत काही अडचण असेल तर तुम्ही आमच्या व्यवसाय सुविधा केंद्राला कॉन्टॅक्ट करू शकता. व्यवसाय सुविधा केंद्राचे कॉन्टॅक्ट नंबर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, मेल ID पण देणार आहे, तुम्ही आम्हाला मेलही करू शकता. अशा प्रकारे आपण आज व्यवसाय सुविधा केंद्रामार्फत शेतकरी उत्पादक कंपनीविषयी माहिती बघितलेली आहे. धन्यवाद.